काल भ्याड दहशतवादी हल्ला झालेल्या पहलगाममध्ये पुण्यातील सत्याऐंशी पर्यटक हे अजूनही अडकलेले आहेत. आमदार राहुल कुल यांनी ही माहिती दिलेली आहे. पर्यटकांना परत आणण्यासाठी मुख्यमंत्री कार्यालयाशी संपर्क आपण साधलेला आहे आणि जम्मू काश्मीर मधल्या पहलगाम इथं दहशतवादी हल्ला झाला, या ठिकाणी अनेक पर्यटक अजूनही अडकलेले आहेत. तर दौंड, हवेली आणि शिरूर या तालुक्यातील तब्बल सत्याऐंशी पर्यटक हे या पहलगाममध्ये अडकून पडलेले आहेत. दौंडचे आमदार राहुल कुल यांनी पर्यटकांची फोनवरून चौकशी केलेली आहे, त्यांच्याशी संपर्क साधलेला आहे.
तर रात्री जो पहलगाममध्ये हल्ला झाला, आम्ही अगदी तिथून तीन चार किलोमीटरवरच होतो. हल्ल्याचे कळताच आम्ही माघारी वळून रात्री अकरा वाजता इथं श्रीनगरमध्ये येऊन जेथे जागा उपलब्ध होईल तिथे राहिलेले आहे. आमच्याबरोबर खूप लहान मुले आणि वयोवृद्ध महिला वगैरे आहेत. तर इथे आता परिस्थिती खूप खूप अवघड झालेली आहे. पूर्ण काश्मीर बंद आहे, आम्हाला पूर्ण येण्याची काहीच सोय नाही. तरी माझी
त्यांचं सांत्वन करण्याचं.